ठाण्यातील बदलापूर येथील शिवसेनेचे उपशहर प्रमुख व पिंपरी गावचे सुपुत्र सुरेश भोसले यांच्या वाढदिवसानिमित्ताने पिंपरी ग्रामस्थांच्या वतीने स्नेह आधार फाउंडेशनच्या अनाथ आश्रमातील वृद्धांना फळे वाटप करण्यात आली. या माध्यमातून सुरेश भोसले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपाचे रहिमतपूर मंडलचे माजी सरचिटणीस अनंत साबळे यांनी या निमित्ताने सुरेश भोसले यांच्या सामाजिक व राजकीय वाटचालीची माहिती देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी आमच्या गावचे सन्माननीय सुरेश भोसले उर्फ बापू, अध्यक्ष मदतीचा हात सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य आणि अ, शिवसेना उपशहर प्रमुख अ, बदलापूर ठाणे यांचा आज वाढदिवस होत आहे. सहा मे आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचे औचित्य साधून आमच्या गावामध्ये स्नेहाधार फाउंडेशन अ, या संस्थेच्या माध्यमातून आता अनाथ आश्रम चालू आहे आणि या अनाथ आश्रमामध्ये खाऊ वाटप, फळं वाटपाचा कार्यक्रम आम्ही छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि विशेषतः करून अ, सा आवर्जून सांगायचं म्हणजे गावचा हे आश्रम असून सुद्धा किंवा गावामध्ये आमचे मित्र शंकरराव कनसे हे इथं आल्यानंतर पाहिल्यानंतर आश्रमातील लोकांची सेवा कशा पद्धतीने करतात ते पाहिल्यानंतर अक्षरशः मन भरून आलं. आणि माझं आवर्जून आव्हान आहे की आपा परिसरातील लोकांना की लोक आईवडिलांना सांभाळायला मागत नाही ती आणि त्यामुळं हे आश्रमात आल्यानंतर ज्या काय भावना आहेत त्या अतिशय वेगळ्या स्वरूपाच्या आहेत. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळा आपण मोठमोठे वाढदिवस साजरे करतो तर ते वाढदिवस साजरे होत असताना असा उपक्रम जर आपण केला आणि त्या अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे जर या संस्थेला किंवा अशा पद्धतीच्या असणाऱ्या सामाजिक संस्था यांना जर मदत केली तर ती निश्चितचपणानं ती व- त्या लोकांच्या उपयोगाची आहे, संस्थेच्या फायद्याची आहे. आणि असाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमचे मित्र सुरेश भोसले उर्फ बापू यांच्या वाढदिवसानिमित्त हा छोटेखानी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. या असणाऱ्या लोकांना खाऊ वाटप अशा पद्धतीचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. हे सगळं करत असताना बापूंच्या बाबतीत मी काल कालच सांगितलेलं आहे की त्यांनी गावासाठी असेल, ठाणे बदलापूरमध्ये असेल, सा सामाजिक उपक्रम हे भरपूर केलेले आहेत. आणि हे सगळं करत असताना तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे की ज्या पद्धतीनं त्यांना मुंबई ठाण्यामध्ये ज्या लोकांची साथ आहे त्यामध्ये आदरणीय वामन म्हात्रे असतील, आदरणीय मुख्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, सुरवळ साहेब असतील, ह्या सर्वांच्याच बरोबर आमचा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे यांचंही या म्हणजे स्नेहाधार फाउंडेशन असू द्या, सामाजिक काम असू द्या, आमच्या पिंपरी गावावर आणि प- संपूर्ण कराड उत्तर मतदारसंघावर चांग अतिशय चांगल्या पद्धतीचं लक्ष आहे आणि प्रत्येक कामात त्यांचं आम्हाला सहकार्य लाभत असतं. असंच त्यांचं आदरणीय मनोजदादांचं सहकार्य या ठिकाणी लाभावं. त्याच पद्धतीनं विविध विकास कामाच्या बाबतीतही त्यांचा आधार आम्हाला नेहमीच आहे. त्या अनुषंगाने त्यांचाही मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की जी पिंपरी गावामध्ये जी विकास कामं झालेली आहेत ती बऱ्या म्हणजे सर्वच कामांना दादांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे, हे मी या निमित्तानं आवर्जून सांगू शकतो.
आदरणीय बापूंना या ठिकाणी स्नेहाधार फाउंडेशन ग्रामस्थ पिंपरी उपस्थित आमचा सर्व मित्र परिवार या सर्वांच्या वतीनं मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, सुयश चिंतितो. धन्यवाद.
गावचे सुपुत्र सुरेश बापू भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण इथं आला व आमच्या स्नेहाधार फाउंडेशनमधील वृद्धांना, मुलांना तुम्ही खाऊ वाटप केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी स्नेहाधारच्या वतीनं आ आभारी आहे. आणि अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा कार्यक्रम व्हावेत आणि त्यांनी बरेच सुरेश बापू भोसले यांनी चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि आपलं नाव उंचावं एवढीच त्यांना मी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
सुरेश भोसले यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहात, हे अतिशय आनंदाची, अभिमानाची, कौतुकाची गोष्ट आहे खरं तर. मला नानांनी सकाळी तसा परिचय थोडक्यात करून दिला, कोणाचा वाढदिवस आहे, पण ते इथं उपस्थित नाहीत, त्यांचे मित्र. तर मला ती कविता आठवली, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. तर ते इथं उपस्थित नाहीत, पण त्यांचे मित्र आहेत, त्यांच्या वतीनं तुम्ही हा वाढदिवस साजरा करताय, याचा आम्हाला पण अतिशय आनंद होतोय. आणि आम्ही इथले जे सर्व उमेदवार आहोत यांच्या वतीनं, नानांच्या वतीनं, मॅडमच्या वतीनं अं, भोसले सरांना भरपूर आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये त्यांना अशी शक्ती मिळो की त्यांनी याहीपेक्षा उत्तुंग झेप घ्यावी. आणि त्यां तिथं काम करतायत ते बदलापूरमध्ये, पण पिंपरीचं नाव त्यांनी आणखीन खूप खूप मोठं करावं. आपणा सर्वांचे नानांच्या वतीनं, आम्हा सर्व उमेदवारांच्या वतीनं खूप खूप आभार आणि पुन्हा एकदा सुयश चिंतित.